मित्र हो, मुंबईच्या शेजारी असलेले ठाणे महानगरपालिकेचे काल अक्षरशः न्यायालयामध्ये धिंडवडे निघाले आणि ठाणे हे मुंबईच्या शेजारी असल्यामुळे खरं तर मुंबईकरांना किंवा नवी मुंबईकरांना ठाण्याबद्दल एक वेगळीच आस्था आहे. पण 2022मध्ये याच शहरामधून एक सदग्रस्त राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि ठाण्याला बघता बघता इतकं महत्त्व आलं की ठाण्यामध्ये एक नवा पॅटर्न शिंदेशाहीचा आपल्याला बघायला मिळाला. मग ते राजकारण असू दे, समाजकारण असू दे किंवा इतर कोणत्याही पायाभूत सुविधांची निर्मिती असू दे, या सगळ्या बाबतीमध्ये एक शब्द चपकलपणे वापरला जाऊ लागला आणि तो म्हणजे शिंदेशाही. या शिंदेशाहीच्या ठाण्यामध्ये नव्यानं मोगलाईचा विकास सुरू झालेला आहे. हा काय आहे मोगलाईचा विकास आणि या ठाण्यामध्ये काय सुरू आहे? कोर्टाने का महापालिका आयुक्तांचे वाबाडे काढले? ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि सौरभ राव यांच्यामध्ये खरंच ताळमेळ नाहीये का? याच शहरामध्ये आयुक्त पदाची जबाबदारी पार पाडून निघालेला एक IPS अधिकारी मुंबईचा पोलीस आयुक्त बनतो आणि त्यानंतर अचानक असं अवघ्या काही महिन्यात काय होतं की पोलीस महापालिकेचं ऐकेनासे होतात, महापालिका पोलिसांना विश्वासात घेत नाही आणि एकूणच जे काही तिथे सुरू आहे त्याबद्दल गुरुवारी मुंबई उच्च न्यायालयामध्ये ठाण्याच्या प्रशासनाचे, पोलीस व्यवस्थेचे आणि तिथल्या कायदा आणि सुव्यवस्थेचे, त्याचबरोबर तिथल्या एकूणच नागरी व्यवस्थेचे अक्षरशः 3:13 वाजल्याचं कोर्टाने नमूद केलंय. एका बाजूला एखाद्या छोट्याशा क्रीडा संघटनेवर किंवा संस्थेवर अत्यंत अमानुषपणे कारवाई होते, त्याच संस्थेपासून अक्षरशः 100 पावलावर असलेल्या परिसरामध्ये 9-9 आणि 10-10 माळ्यांचे अनधिकृत टॉवर उभे राहतात. हे कोणाचे आशीर्वाद आहे? आणि शिंदेशाहीच्या ठाण्यात हा मोगलाईचा विकास कोण करतंय, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, ठाणे महानगरपालिका जी सातत्यानं राजकीय पक्षांना आपल्याकडे असावी अशी वाटणारी एक स्थानिक स्वराज्य संस्था आणि thane पोलीस, ज्याच्याबद्दल मी सुरुवातीलाही आपल्याला म्हटलं की ठाणे पोलिसांच्या बाबतीत जी काही एकूणच परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे ती परिस्थिती नेमकी कोणामुळे झाली आहे? ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव हे 2003चे IAS अधिकारी आहेत आणि ठाणे पोलिसांचे आयुक्त आशुतोष डुंबरे हे 1994च्या IPS बॅचचे अधिकारी आहेत. हे दोघंही आपापल्या परीने कर्तव्यनिष्ठ आहेत असं आपण समजू शकतो, तसा त्यांचा आजपर्यंतचा इतिहास आहे. पण परवा म्हणजे गुरुवारी कोर्टाने जे काही केलं या दोन्ही संस्थांच्या बाबतीत ते इतकं भयंकर आहे की विचारू नका. न्यायालयाने ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना विचारलं की आता हे शहर तुम्हाला तुमच्या हातातून घालवायचंय का? संघटित टोळ्यांच्या मुखियांमध्ये आणि अधिकाऱ्यांचे असलेले अंडरवर्ल्ड बरोबरचे रॅकेटिंग याच्यामध्ये या शहराचं पूर्ण वाटोळं करायचंय का? IT पार्कमध्ये बारची परवानगी कशी दिली जाते? इथे असलेल्या बारबद्दल जे वागळे इस्टेटमध्ये मोठ्या प्रमाणात IT sector विकसित झालेलं आहे त्यामध्ये बारच्या परवानग्या कशा होतात असा प्रश्न इथे विचारला गेला. इतकंच नव्हे तर इथे असलेल्या एका खान कंपाऊंड नावाच्या परिसरामध्ये उभे राहिलेले अनधिकृत टॉवर पाडण्यासाठी महापालिका आयुक्तांना लक्ष घालावं लागतं. इथे एक महापालिकेचे अधिकारी होते, त्यांचे थेट अंडरवर्ल्डमध्ये काम करणाऱ्या नेपाळमधल्या किंवा उत्तर प्रदेशमधल्या काही मोठ्या गुन्हेगारांशी थेट संभाषण होतं, बोलणं व्हायचं आणि त्यांच्या आदेशवर हुकूम इथल्याही ठाण्यातला कारभार चालायचा. या अधिकाऱ्यांनी स्वतःचे काही कलेक्टर ठेवलेले आहेत. हे कलेक्टर बिल्डरांकडून, अनधिकृत काम करणाऱ्या बिल्डरांकडून मोठ्या प्रमाणात पैसे वसूल करतात. इथे ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रत्येक स्लॅब वाईज अधिकाऱ्यांचे पैसे ठरलेले आहेत. आणि आता हे सगळं लोकांच्या नजरेसमोर आहे. बघा, मुंबईमध्ये चेंबूर नावाचा एक परिसर आहे जिथे टिळक नगर नावाचा एक भाग आहे. या टिळक नगरमध्ये छोटा राजनचं कधी काळी वास्तव्य होतं आणि त्यानंतर छोटा राजनवर जे काही गुन्हे दाखल झाले त्यामुळे तो तिथून निघून गेला. आता तो तिहारच्या तुरुंगात आहे. हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण या टिळक नगरचे एक वैशिष्ट्य आहे की त्या परिसरामध्ये ना कोणता अनुचित प्रकार घडून तिथे कधी कोणी कोणाला दमदाटी करत ना कधी कोणाला डरकावत टरकावत काही होत नाही. म्हणजे तिथे कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असं काही होत नाही. आणि जर ती अगदी छुटपुट गोष्टींमध्ये बिघडली गेली तरी ती ताबडतोब वेळेवर आणली जाते. इथे कधीही एखाद्या तरुणीचा छेडछाडीचा प्रकार होत नाही. इथे कधीही कोणी कोणाचं अपहरण केलं असं होत नाही. कोणी कोणाची प्रॉपर्टी बळकावली असंही होत नाही. जे काही असेल ते कौटुंबिक असतं आणि ते तिथल्या तिथे मिटतं. आता हीच गोष्ट जर आपण ठाण्यात गेलो तर ठाण्यामध्ये जे काही 130 नगरसेवक आहेत यापैकी 90% नगरसेवक हे बांधकाम व्यावसायिक आहेत.
त्याचप्रमाणे वेगवेगळ्या हॉटेलचे ते मालक आहेत, बारचे मालक आहेत आणि जो बांधकाम व्यावसायिकांसाठी रेती, सिमेंट किंवा या पद्धतीचं मटेरियल सप्लाय करण्याच्या व्यवसायामध्ये सुद्धा इथले काही जण आहेत. आता या सगळ्या गोष्टींमध्ये गेल्या काही काळामध्ये जेव्हा विशेषतः एकनाथ शिंदे हे मंत्री झाले त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नावावर किंवा त्यांचं नाव घेऊन अनेक जण इथे अफरातफरी आणि घोटाळे करण्यामध्ये एकदम म्हणजे इतके मशगूल झालेत की काही विचारू नका. एकनाथ शिंदेंना ठाण्यामध्ये भाई म्हटलं जातं प्रेमाने. त्यांचे शिवसैनिक किंवा त्यांच्याबरोबर काम केलेले काही जवळचे मित्र किंवा त्यांना अगदी लहानपणापासून किंवा त्यांच्या तारुण्यापासून ओळखणारे लोक हे त्यांना भाई या नावाने संबोधतात. आता याच भाईंच्या ठाण्यामध्ये अक्षरशः भाईंचं पीक आलेलं आहे आणि भाईंचं पीक आलंय ते लपवावं म्हणून शेठचं पीक आलेलं आहे. पावलो पावली शेठ, पावलो पावली भाई, पावलो पावली दादा आणि पावलो पावली साहेब. याच्यामध्ये झालंय काय की पोलिसांनी नेमका कोणाचा आदेश मानायचा, कुठल्या भाईंचा फोन घ्यायचा आणि कुठल्या दादांच्या आदेशभर हुकूम कारवाई करायची हे पोलिसांना सुद्धा कळेनासं झालेलं आहे. ठाणे पोलीस असो, महापालिका अधिकारी असो, यांच्या कामात म्हणजे हे काही धुतले तांदळाचे आहेत का तर नाही. ठाण्यामध्ये एक असे पोलीस अधिकारी होते की ज्यांनी म्हणजे हे तर ठाण्याच्या पोलिसांच्या वर्तुळात आणि नागरी वर्तुळात चर्चिलं जातं, 100 कोटी रुपये एका प्रकरणामध्ये मागितले आणि वसूल केले असं दबक्या आवाजात बोललं जातं. त्यानंतर त्यांची तिथून बदली झाली आणि हा जो काही सगळा पंजाबी मामला होता तो एकदम भारी होता. आता याच महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठाण्यातल्या मोगलाईचा विकास करणाऱ्या काही मंडळींनी Sporting club committee Thane यांचं एक बांधकाम पाडलं. आता या बांधकामाला खरं तर नोटीस कधी दिली होती तर 12 सप्टेंबर 2022 ला पत्र दिलं होतं आणि कारवाई कधी झाली आहे 16 जून 2025 ला. माझा प्रश्न असा आहे की 3 वर्ष ठाणे महानगरपालिकेला हे बांधकाम पाडावंसं का वाटलं नाही? जर ते न्यायालयीन प्रकरण होतं, बघा हा 17 जूनला या प्रकरणाची सुनावणी होणार होती आणि ही संपूर्ण सुनावणी ही उच्च न्यायालयामध्ये या क्लबच्या बाजूने होईल अशी कुणकुण हा मोगलाईचा विकास करणाऱ्या काही मंडळींच्या कानी आली आणि त्यामुळे खरं तर 2019 पासून या क्रीडा संस्था, कारण या क्रीडा संस्थेची स्थापना, या क्लबची स्थापना कधी झाली आहे 1924 साली, म्हणजे आता त्याला वर्ष किती झाली, 101 वर्ष झाली.
100 वर्ष जुनी असलेली एक संस्था महिलांच्या क्रिकेटसाठी एक चेंजिंग रूम बनवते, त्यावरती कारवाई होते आणि खान कंपाऊंडमध्ये 17 अनधिकृत टॉवर उभे राहतात. अख्खं दिवा जे काय आहे त्यापैकी 90% दिवा हे अनधिकृत आहे. कोण आहे तिथले नगरसेवक, कोण आहे तिथले शेठ आणि कोण तिथले शेठ कुठल्या भाईंना रिपोर्ट करतायत, हा प्रश्न आता ठाणेकरांना पडलाय. आता आपण येऊया एकनाथ शिंदे यांच्याकडे. एकनाथ शिंदे हे चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतात, काम करत असतात, आले गेलेल्याला मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतात. पण त्यांच्या आशीर्वादाने आणि सदा सर्व काळ त्यांच्या नावाची माळ अत्यंत भंपकपणे जपणाऱ्या काही मंडळींनी ठाण्यातल्या अनेकांना वेठीला धरलेलं आहे. हप्ते वसुली, उद्योगपतींना किंवा उद्योग व्यावसायिकांना नाडणं, या सगळ्या गोष्टी इथे सुरू झालेल्या आहेत. आणि अशाच काही मोगलाईने अगदी लुप्त झालेल्या विकासकांनी इथल्या बांधकामावर बुलडोजर चालवायला भाग पाडलं. ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना हे सगळं अवघ्या काही मिनिटात करण्याची काय गरज होती? हा कुठला विकास ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अभिप्रेत होता? याचं झालं काय ते मी तुम्हाला सांगतो. 2019ला एकनाथ शिंदे यांची नावाची जपमाळ करणाऱ्या एका सद्ग्रस्तांनी इथे आपलं सदस्यत्व मिळवलं. आता या संस्थेमध्ये प्रताप सरनाईक सदस्य आहेत, एकनाथ शिंदे सदस्य आहेत, त्याचप्रमाणे निरंजन डावखरे सदस्य आहेत, जितेंद्र आव्हाड सदस्य आहेत. म्हणजे विचार करा, इतके ठाण्यातले बलदंड नेते ज्या संस्थेचे सदस्य आहेत त्या संस्थेच्या महिला क्रिकेटपटूंच्या कपडे बदलण्याच्या किंवा प्रसाधनगृहाच्या एका छोट्याशा बांधकामावर कारवाई करण्याची मर्दमुखी सौरभ राव यांची ठाणे महानगरपालिका करते. याला काय म्हणायचं? आता हे सगळं सुरू आहे याचं कारण तुम्हाला सांगतो. ही जी जागा आहे, हे संपूर्ण मैदान जे आहे हे संरक्षण खात्याचं मैदान आहे आणि त्याच्यावरती ही जी या क्लबची वास्तू जी आहे ती कोणाच्या जागेवर आहे, तर ती राज्य सरकारच्या जागेवर आहे. शंभूराजे देसाई हे पालकमंत्री असताना त्यांच्याकडून या इथल्या परिसराचा विकास करायचा आहे असं म्हणून 3 कोटी 35 लाख रुपयांचा निधी हा ठाणे महानगरपालिकेमध्ये वर्ग करण्यात आला होता. आणि हा विकास करत असताना या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा यांच्या व्यवस्थापन समितीला कोणत्याही पद्धतीने विश्वासात न घेता हा सगळा पत्रव्यवहार आणि सगळा गोंधळ करण्यात आला होता. ठाण्यामध्ये जे काही चालू आहे ते एकनाथ शिंदे यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी आणि स्वतःची घरं आणि खिसे भरण्यासाठी काही मंडळी ही रोज सकाळी बाहेर पडतात, शिंदेचं नाव घेतात आणि चेहऱ्यावरची दाढी कुरवाळत अनेकांना वेठीस धरतात. म्हणजे जितकी दादागिरी खरं तर डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी करायला हवी त्याच्या शतपटीने हे वेगवेगळे भाई, वेगवेगळे दादा, वेगवेगळे शेठ ठाण्यामध्ये धुमाकूळ घालतात आणि एकनाथ शिंदे यांची प्रतिमा दिवसागणिक खराब करण्याचा एक जाणवधारी प्रयत्न हा इथे सुरू आहे. आणि हे सगळं करत असताना या सगळ्या मंडळींनी या सगळ्या एका साधन सुचितेचं भान ठेवायला हवं, पण तेही ठेवलं जात नाहीये. पोलीस प्रशासन असो किंवा महानगरपालिका असो, यांना अक्षरशः वेठीला धरण्याचे उद्योग सुरू आहेत. आता एकनाथ शिंदे हे प्रचंड व्यस्त आहेत. श्रीकांत शिंदेंवर याची खूप मोठी जबाबदारी आहे की स्वतः श्रीकांत शिंदे हे क्रिकेटप्रेमी आहेत, खेळाशी त्यांचा उत्तम संबंध आहे, खेळाडू आणि कलाकार यांच्यामध्ये वावरण्यामध्ये त्यांना आनंद वाटतो. त्यांनी या सगळ्या उपद्रवी मूल्यांचं सेवन करणाऱ्या, पालन करणाऱ्या आणि अवलंबन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचं धाडस दाखवायला हवं. ही मंडळी शिंदेशाहीच्या नावावर मोगलाई माजवतायत आणि त्याकडे अत्यंत सोयीस्करपणे दुर्लक्ष कसं होईल याच्यासाठी काळजी घेत आहेत. आता हे सगळं होत असताना या क्लबचे जे काही खेळाडू आहेत, जे काही सदस्य आहेत, हे का सुरू झाले हे तुम्ही समजून घ्या. या ठाण्यामध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनची आता निवडणूक येऊ घातलेली आहे, ती एक 3-4 महिन्यामध्ये होईल. त्या निवडणुकीमध्ये मतदान करणं हे खूप प्रतिष्ठेचं समजलं जातं, पण त्यासाठी तुम्हाला क्लब लागतो आणि त्या क्लबचं सदस्यत्व किंवा त्या क्लबने तुमचं नामनिर्धारण करणं गरजेचं असतं मतदानासाठी. तर हे जे काही मोगलाई माजवणारे घटक आहेत एकनाथ शिंदेंच्या नावाने आणि त्यांच्या आशीर्वादाने, यांना मुंबई क्रिकेट असोसिएशन मधली कार्यकारिणी खुणावते. आणि या ठिकाणी जे डॉक्टर राजेश मडवी जे आहेत ते या स्पोर्टिंग क्लब्स कमिटी ठाणेचं प्रतिनिधित्व करत असतात. आता या ठाण्यात जर आपण विचार केला तर तिथे सरनाईकांकडे 2 क्लब आहेत, त्याचप्रमाणे जितेंद्र आव्हाड यांचा मुस्लिम मांडवी आहे, त्याचप्रमाणे युनियन कोळी हा जो क्लब आहे, असे एकूण 10-12 क्लब आहेत ठाण्यामध्ये. शेखर शेट्टींचे 2 क्लब आहेत. पण या सगळ्यांना एकनाथ शिंदेंच्या नावाने बघा, स्वतः एकनाथ शिंदे हे खरंच अत्यंत सज्जन आणि सद्ग्रस्त आहेत असं माझं मत आहे. विशेषतः जेव्हा ठाण्याचा विषय येतो त्यावेळेला ते काहीसे भावनाविवश होतात, भावूक होतात. पण त्यांच्या नावावर स्वतःच्या रोट्या शेकणारी जी काही मंडळी आहेत त्यावर जर एकनाथ शिंदेंनी उपाय योजले नाहीत तर मात्र येणारा काळ हा शिंदेंसाठी नक्की अडचणीचा आणि अडथळ्यांचा ठरू शकतो. याचं कारण काय, तर याचं कारण ठाण्यामध्ये जितके शिंदे प्रभावशाली आहेत तितकंच भाजप सुद्धा कार्यरत आहे आणि ते तळागाळात काम करतंय.
या सगळ्यातून जे काही पुरावे पत्र गोळा केली जातात. आता यासाठी एक व्यक्ती निवडली कुठली गेली की RTI टाकण्यासाठी आणि PIL करण्यासाठी या क्लबच्या विरोधात, तर ती वागळे इस्टेटमधली. आता या वागळे इस्टेटमध्ये असलेले एक वजनदार नगरसेवक, त्यांचा एक हस्तक किंवा सांकम्या यासाठी निवडण्यात आला. तो नंतर कोर्टातही आला नाही, त्याला कोर्टाने दम दिला आणि या सगळ्या गोष्टी घडल्या. पण अशा पद्धतीत 100 वर्ष जुनी असलेली एक संस्था आणि तिचं एक छोटंसं प्रसाधनगृह जर सौरभ राव यांचं अतिक्रमण विभाग पाडतं, तर मग ठाण्यात इतकी अनधिकृत बांधकामं ही कोणत्या रावांच्या, कोणत्या शेठच्या, कोणत्या भाईंच्या आणि कोणत्या मालकांच्या आशीर्वादांनी उभी राहिलीत, हा उच्च न्यायालयाचा जो प्रश्न आहे तोच आता ठाणेकर विचारायला लागलेले आहेत. या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी अत्यंत, बघा, हे ठाण्याचं जे दादोजी कोंडदेव स्टेडियम आहे, हे स्टेडियम हिरवगार होणं, या स्टेडियमचं रुपडं पालटणं, याचं संपूर्ण श्रेय हे एकनाथ शिंदे यांना जातं, याचा मी स्वतः जिता जागता साक्षीदार आहे. कारण या स्टेडियमचं जे काय बकाल स्वरूप झालं होतं ते बकाल स्वरूप शिंदेच्या एका निकटवर्तीयाने त्यांना सांगितलं आणि त्यानंतर तत्कालीन महापौर संजय मोरे, त्याचप्रमाणे मीनाक्षी शिंदे, नरेश म्हस्के या सगळ्या मंडळींनी, अशोक वैती या सगळ्या मंडळींनी त्यामध्ये लक्ष घातलं आणि ते स्टेडियम एक सुंदर स्टेडियम म्हणून ठाणेकरांना मिळू शकलं. पण या स्टेडियमवर सुद्धा जाऊन शिंदेची काही मंडळी दादागिरी करतायत आणि नको त्या गोष्टींचा विकास ठाणेकरांच्या किंबहुना सर्वसामान्य ठाणेकरांच्या डोक्यावर थोपण्याचा प्रयत्न केला जातोय. शिंदेशाहीच्या ठाण्यात हा मोगलाईचा विकास कोण करतोय याचा शोध एकनाथ शिंदेंनी जर घेतला नाही तर कदाचित ठाण्यातली शिंदेशाहीच अडचणीत येईल असे संकेत मिळत आहेत. कारण आता पालिका अधिकारी जे आहेत त्यांच्या बरोबरचं अंडरवर्ल्डचं नेक्सस हे उच्च न्यायालयाच्या लक्षात येईपर्यंत तिथला जो काही गोंधळ आहे तो आहे. आणि पोलिसांच्या बाबतीत सांगायचं तर पोलिसांना एकाच वेळेला एकाच गोष्टीसाठी एक शेठ, एक भाई, एक दादा, एक साहेब फोन करतो, पोलिसांनी ऐकायचं कोणाचं? आणि त्यावेळेला आपल्याला आठवण येते ती विवेक फणसळकर यांच्यासारख्या एका अधिकाऱ्याची. फणसळकर ऐकायचे सगळ्यांचं आणि ते अगदी मन लावून ऐकलंय असा अभिनय आणि आविर्भाव चेहऱ्यावर आणायचे, पण जे शेवटी पोलिसांच्या चौकटीत बसेल तेच करायचे आणि तशा गोष्टी स्पष्टपणे या बड्या नेत्यांच्या कानावरही घालायचे. मला वाटतं आशुतोष डुंबरे यांच्यासारख्या अधिकाऱ्याने हीच कार्यपद्धती जर अवलंबली तरच ठाण्यातली जी मोगलाई आहे आणि त्या मोगलाईचा जो विकास आहे त्याला खीळ बसू शकेल. मित्र हो, ठाण्यामध्ये एका 100 वर्षाच्या जुन्या क्रीडा संस्थेवर किंवा क्रिकेट क्लबवर कारवाई करणाऱ्या महापालिकेला अनधिकृत बांधकामं दिसत नाहीयेत, हे नेमकं कशाचं द्योतक आहे? ठाण्यातली एकनाथ शिंदे यांची शिंदेशाही या सगळ्या त्यांच्या हस्तकांनी अडचणीत आणली आहे का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राच्या सोबत राहा. समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपलब्ध आहोत आणि तुम्हाला जे या सगळ्या ठाण्याच्या एकूणच प्रकाराबद्दल वाटत असेल त्या बाबतीत आपण बिनधास्तपणे व्यक्त व्हा. मित्र हो, एकनाथ शिंदेंना हे अभिप्रेत नाहीये, पण तरीही त्यांचं नाव घेऊन जर कोणी करत असेल तर त्यांच्यापर्यंत म्हणजे एकनाथ शिंदेपर्यंत या सगळ्या गोष्टी पोचवण्याचा हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि माझा मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या कर्त्या धर्त्यांना एक प्रश्न आहे की जर एका क्रिकेट संस्थेवर कारवाई करणाऱ्या सदग्रस्तांना किंवा जे कोणी घटक असतील त्यांना मुंबई क्रिकेट असोसिएशनची दारं उघडी ठेवायची आहेत का? त्यांना कोण आपल्या पंखाखाली घेणार आहे आणि त्यासाठी कोण पायघड्या घालतंय, हाच माझा प्रश्न आहे. अजिंक्य नाईक असतील किंवा शरद पवार आणि आशिष शेलार असतील, या सगळ्यांनीच या अत्यंत अमानुष कारवाईचा आणि या कट कारस्थानाचा विचार करणं गरजेचं आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि असेच काही परखड, थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओंसाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.